हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर तुमच्या सगळ्यांना आजचा दिवस खरंच खूप छान जाणार आहे, कारण की आज आहे आपल्या महाराजांची जयंती. तर सगळ्यांनाच माहिती आहे की शिवाजी महाराज जे आहेत आपल्या अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत. म्हणजेच त्यांच्यामुळंच आपल्या घरातले जे देव आहेत तर ते देव आज आहेत आपल्या घरामध्ये. तर महाराजांचा जेवढा इतिहास सांगाल तर तेवढा कमीच आहे आणि सगळ्यांना महाराजांचा इतिहास माहितीच आहे. तर मी पण घरामध्ये अशी छोटीशी महाराजांची जयंतीनिमित्त पूजा केली होती. तर याचा ब्लॉग मी शूट केला नव्हता, पण सगळी तयारी झाल्याच्यानंतर, पूजा वगैरे झाल्याच्यानंतर आरती जेव्हा सुरू होती तर तेव्हा मी हा व्हिडिओ शूट केला आणि तुमच्यासोबत शेअर करावा असा वाटला म्हणून मी केलेला आहे. तर इथं महाराजांची आम्ही आरती पण केलेली आहे. तर सकाळची काही गडबड असते आणि आजसुद्धा बँकेला सुट्टी नव्हती, तर त्यामुळं मला ब्लॉग शूट करता आला नाही. तर बघा किती सुंदर अशी मूर्ती आणलेली आहे आणि खूप छान मूर्ती आहे. साईज पण खूप मोठी आहे मूर्तीची. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला छोटी वाटत असेल पण खूप मोठी आहे साईज आणि खूप छान पूजा झालेली आहे महाराजांची. तर हे शॉर्ट्स मी यूट्यूबला अपलोड करण्यासाठी टाकले होते, तर हेच मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेले आहेत. चला तर मग बाय बाय.